ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
राम राम मंडळी, राम राम. हा, आता आम्ही काय तुमच्या पुढे मांडणार, कारण ही व्यथा मांडायची नव, आता हातात घ्यायचं आहे. आणि त्याच्यासाठी आपले मनोज दादा जरांगे साहेब 27, 28, 29 असा आपल्याला मुंबईच्या दिशेने निघायचं आहे. ताई, माई, अक्का, मामा, काका, दादा, अरे आता आपल्याला असणारा हा आपला लढा अंतिम टप्प्यात म्हणजे आता हातातच घ्यायचा आहे. कोण म्हणतं देत नाही आणि घेतल्याशिवाय आम्ही आता मुंबईतनं जात नाही. त्यामुळं आता सगळ्यांनी एकच धरा, म्हणजे मुंबईची वाट धरा. आणि जे काय पुढचं काय मी सांगायची गरज नाही, कारण तिथं सक्षम आपलं असणारे मनोज दादा आहेत. आणि म्हणून तो चला आता कुठं मुंबईला. राम राम मंडळी, राम राम.
एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय शिवाजी.
लाख मराठा. जय. आपल्या हक्काचं आहे आणि ते मिळालंच पाहिजे. राम राम मंडळी, राम राम.